आज बनवलं मी अतिशय सोप्या पद्धतीने हॉटेल सारखी कडई पनीर. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान दिसते, ग्रेव्ही ही किती छान आली आणि तिला तरी किती मस्त आली आहे. मी एकदम सोप्या पद्धतीने बनवले, घरचा मसाला यूज केलेला आहे, अजिबात बाहेरचा मसाले वगैरे टाकलेले नाही आहेत. चला मी ही कडई पनीर कसं बनवलं तुम्हाला दाखवते. कढई ठेवली आणि कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी असे जाडसर दोन मिरच्या आणि असे कांदा कापून घेतले जाड आणि त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतले. मी हे मस्त फ्राय करून घेते. कांद्यांना आधी फ्राय करते. कांद्यांना मी थोडंसं जास्तच फ्राय होऊ देणार आहे, कारण की ते जे ते भाजीमध्ये कच्चे कच्चे लागतात आणि लहान मुलं जर असले ना तर ते काढून काढून साईडला फेकतात, त्याच्यामुळे त्यांनाही समजायला नको. थोडेसे कांदे मी थोडेसे जास्तच फ्राय करून घेते. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कडई पनीर दाखवते आणि टेस्ट तर इतकी छान राहील, जशी हॉटेलमध्ये मिळते तशीच टेस्ट राहील एकदम भारी. हे बघा कांदे आपले जवळजवळ फ्राय होण्यातच लगेचच टाकते मी त्याची शिमला मिरची. शिमला मिरचीला पण छान फ्राय करून घेते. मी पाच ते दहा मिनटं झाकूनच दिलं, थोडंसं वाफूनच घेते, कारण की आपली शिमला मिरची आहे ती छानपैकी नरम व्हायला पाहिजे. प्लेट उघडून देते. हे बघा आपली मिरची पण मस्त फ्राय होऊन गेली आणि कांदा तर फ्राय झालेलाच आहे. आता मी काढून घेते कांद्याला आणि मिरचीला. आता आपण जो मेन ग्रेव्हीचा मसाला आहे तो तयार करून घेऊ. इथे मी कढईमध्ये टाकलं एक ते दीड पळी तेल. तेल आपलं गरम झालेलं आहे, लगेचच टाकलं मी वेलचीचा तुकडा. वेलचीचा तुकडा टाकल्यानंतर टाकते कढीपत्ता. कढीपत्त्यानंतरच टाकते लवंग, दोन तीन लवंग आणि दोन तीन मिरे. यांना आपण भाजून घेऊ तेलातच. हे मस्त भाजलेत आपले. आता लगेचच टाकते मी याच्यामध्ये कांदे एवढे मोठे. मी पाच सहा सहा सात जणांची भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी क्वांटिटी कांद्यांची जास्त घेतली आहे. इथे मोठे मोठे तीन कांदे मी आहे बारीक चिरून घेतले आहेत लांब लांब, त्यांना भाजून घेते. सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ, जास्त पण भाजायचं नाही, एक काळा होईपर्यंत. अलगद सोनेरी रंग आला की आपण काढून घेऊ. आपल्याकडे पनीरला एकदम भारी फ्लेवर येण्यासाठी टाकलं मी त्याच्यामध्ये दोन वेलची, अख्खे वेलची मी टाकलेले आहेत. कांदे मस्त भाजताय आपले. कांद्यांना अलगद सोनेरी रंग यायला सुरुवात झाली.
कांद्यांना सोनेरी रंग आलेला आहे, त्याच्यामध्ये टाकते मी अद्रकचे तुकडे, दोन चमचे अद्रकचे तुकडे आणि एक एक कळी जी ते लसूणची मी निवडून घेतली आहे, लसूण पण मी टाकून दिलेले आहेत. यांना पण फ्राय होऊ देऊ. लसूण अद्रक टाकल्यानंतर लगेचच टाकते मी तीन टोमॅटो मी हे चिरून घेतलेले होते, त्यांना पण थोडेसे फ्राय करून घेते मी. कांदे टोमॅटो हे फ्राय झालेले आहेत. आता गॅस करते मी बंद आणि याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. या मसाल्याला मी मिक्सरच्या भांड्यात मस्त बारीकपैकी वाटून घेऊ थंड झाल्यावर. हे बघा, आता याला दोन भांडे करून मी बारीक करून घेते. आपले कांदे टोमॅटो थंड होत आहे तोपर्यंत पनीरचे मी थोडेसे जाडसर पीस हे कट करून घेतले आहेत अशा प्रकारे आणि कढईमध्ये मोठं चमचा तेल घालून घेतलंय. त्यांना थोडेसे अलगद फ्राय करून घेते मी, जास्त पण नाही फ्राय करत. पनीरला आपण फ्राय करून घेऊ. पनीर हे आपलं फ्राय झालेलं आहे. आता मी कांद्या आणि मिरचींच्या ताटातच काढून घेते त्याला, कारण हे मी एकत्र टाकणार आहे. मी त्याच कढईमध्ये तेल तापायला ठेवून दिलेलं आहे. मी इथं दीड मोठे चमचे तेल घातलेलं आहे. भाजीचा आपला जो चमचा राहतो तो हा बघा, हा मसाला आपला रेडी झालेला आहे. मसाला मस्त रेडी करून घेतला आहे. आणि जे तुम्हाला दिसत आहे ते पनीरचाच तो भुगा पडलेला आहे तेलामध्ये. तेल हे आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकते मी मसाला. मसाला आधी फ्राय करून घेते मी. मसाला ओव्हर पण फ्राय करायचा नाही, म्हणजे जास्त पण त्याला शिजू द्यायचा नाही, त्याची जी टेस्ट आहे ती लागत नाही. मग त्याला फक्त पाच ते दहा मिनिटं हा तेलामध्ये परतून घ्यायचा. मसाला आपला फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये टाकून घेते मी दोन अख्ख्या हिरव्या मिरच्या. त्यांना पण एक मिनिटं मी फ्राय होऊ देते मसाल्यातच. आणि इथे मी बाहेरचा अजिबात मसाल्याचा यूज केलेला नाही, माझ्या घरात जोही मसाला आहे तोच टाकते मी, फक्त पनीर मसाला वगैरे काहीच आणलेला नाही आहे. हे बघा, इथं घेतलंय मी दोन चमचे धन्यांचं पावडर, दोन छोटे चमचे लाल तिखट, हळद आणि अर्धी ते पाऊण चमची काळा मसाला घरचा. बस एवढेच मसाले मी टाकणार आहे. तरी पण ही जी भाजी आहे ती खूप टेस्टी लागणार आहे. मसाले मी घालून घेते आणि मसाल्यांना पण दोन मिनिटं मी फ्राय होऊ देते. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर तुम्ही मसाले आणि चटणी वाढवू शकता. इथं मसाले पण आपले फ्राय झालेले आहेत. आता याच्यामध्ये टाकते मी दोन चमचे दही. दही ही जास्त आंबट नको पाहिजे, सकाळी लावली तर संध्याकाळी जर भाजी केली तर तुम्ही संध्याकाळी टाकू शकता, म्हणजे जास्त आंबट नको पाहिजे दही. दोन चमचे दही मी घालून घेते. गॅसचा फ्लेम एकदम मिडियम ठेवला आहे, दही आपली फाटायला नको म्हणून. आता मिक्स करून घेते. दहीने जो स्वाद येतो एकदम भारी येतो पनीरला.
दही टाकल्यानंतर लगेचच टाकते मी कांदा, शिमला मिर्च आणि पनीर तिघं एकत्र टाकून घेते मी. त्यांना मिक्स करून घेते मसाल्यांमध्ये. वास तर इतका भारी येतोय ना, एकदम भारी वास येतोय. त्यांना मी पाच मिनिटं मसाल्यामध्ये फ्राय होऊ देते आणि मला एक ग्लास पाणी टाकायचं आहे. पाच मिनिटं आपण त्यांना चांगलं मिक्स करून घेऊ. आता टाकते मी त्याच्यामध्ये चवीपुरता नमक. चवीपुरता नमक हे घालून घेते मी. नमक टाकून पण कालवून घेते. पाच मिनिटं मी पनीर, मिरची आणि कांदा फ्राय होऊ दिला मसाल्यात. तेल किती भारी सुटतंय ना अवतीभोवती. आता त्याच्यामध्ये टाकते मी एक ग्लास पाणी. एक ग्लास पाणी मी घालून घेते. हे बघा. आणि त्याच पाण्यामध्ये याला मी आता पाच ते दहा मिनिटं शिजू देते. पाच ते दहा मिनिटं याला शिजून झाली, त्याच्यामध्ये टाकते मी कोथिंबीर. कोथिंबीर टाकून पण मिक्स करून घेऊ. कोथिंबीर टाकून मिक्स झालेलं आहे. आता बघा, मला एवढाच थिकनेस पाहिजे. तुम्हाला जर याच्यापेक्षाही थिक लागत असेल तर तुम्ही पाणी हे अतिशय कमी घालू शकता, पण मला ग्रेव्ही ही अशीच पाहिजे, मला जास्त घट्टही नको. त्याच्यामुळे मी पाणी हे एक ते दीड ग्लास हे घातलेलं आहे. किती छान दिसते भाजी हे बघा, आणि खायलाही तेवढीच स्वादिष्ट लागणार आहे, हॉटेलसारखीच सेम लागणार आहे. किती छान झाली आपली भाजी. चला मग तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला सांगा भाजी कशी आली होती असं आपली कडई पनीर. तुम्हाला जर अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.